50 वर्षानंतरही उपवन उद्योजकांची कोंडी सुटेना, पण आता दिलासा मिळण्याची शक्यता. मध्यप्रदेशचे उपमुख्यमंत्री श्री जगदीश देवडा यांच्याशी आमदार संजय केळकर यांची सकारात्मक चर्चा झाली. उपवन लघु उद्योग क्षेत्रातील उद्योजक गेली जवळजवळ 50 वर्षे मध्यप्रदेश भविष्य निर्वाह निधी कंपनीच्या जमिनीवरील मालकी हक्काच्या प्रश्नांमुळे सरकारी योजना, सवलती आणि कर्ज सुविधांपासून वंचित आहेत. या गंभीर समस्येचा पाठपुरावा करताना खोपट येथील भाजप कार्यालयात जनसेवकाचा जनसंवाद या उपक्रमाअंतर्गत संजय केळकर, उद्योगपती व मध्यप्रदेश प्रॉव्हिडंट फंड कंपनीच्या मुंबईतील प्रतिनिधींशी संयुक्त बैठक घेतली. बैठकीदरम्यान उद्योजकांना भेडसावणाऱ्या अडचणींची सविस्तर चर्चा झाली. त्यानंतर श्री संजय केळकर यांनी मध्यप्रदेशच्या उपमुख्यमंत्र्यांशी फोनवरून चर्चा केली आणि त्यांनी अत्यंत सकारात्मक प्रतिसाद दिला. या चर्चेमुळे उपवन लघुउद्योग क्षेत्रातील उद्योजकांची गेल्या 50 वर्षांची कोंडी अखेर सुटण्याची शक्यता निर्माण झाली असून, उद्योगांना सरकारी सवलती व योजनांचा लाभ मिळण्याचा मार्ग आता मोकळा होऊ शकतो. रोज घडणाऱ्या विविध घडामोडींची माहिती मिळण्यासाठी Daily 2.0 हे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.